आ, ये जिनसे अभी मैं मिला हूँ, ये यूट्यूब पे बहुत वायरल है. इस जगह की हिस्ट्री इन्होंने बहुत अच्छी तरीके से बताई है. अभी हम लोग इनसे पूछते हैं. तुमचे नाव सांगा.
लताबाई सूर्यकांत उईके.
तुम्ही ह्याच गावाचे आहे ना?
हो, माझ्या गावाचे नाव सोनापूर, पोस्ट गोविंदपूर, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर.
हम्म. ओके. आणि सात बहिणीचे जे डोंगर आहे याचा इतिहास काय आहे, थोडा आमच्या दर्शकाला सांगा सांगू शकता?
एक नवतडा गाव होता.
हम्म.
त्या गावातल्या त्या सात जणी मुली आहेत. त्यांच्या वडिलांनी आणून इथं भुलवला आहेत, म्हणजे गुप्त केला.
हम्म.
त्या शंकरजीनं त्यांले मरण ये न येता त्यांनी आपल्या जवळ घेतले आहेत आणि तेव्हापासूनचा हा आमचा डोंगर प्रसिद्ध झाला. आता एक ते रामटेकचे महाराज होते, त्यांनी सुद्धा ह्या शोध लावला त्या मुलींचा. तर त्या मुली त्यांले पावन झाल्या, सर्व लोकाले पावन होतात त्या मुली.
आता किती लोक येत असन दररोज येतं?
दररोज चार पाचशे चार पाचशे लोक न शनिवार रविवार तर एवढी भीड राहते, खूपच भीड राहते.
तुम्हाला माहीत होता का तुमचे व्हिडिओ एवढे लोकांस जेवढं पोहोचणार आहे म्हणून?
नाही, मला माहीत नव्हता.
<laughs> तुमचे घरचे तुम्हाला सांगत होते, तुम्ही सांगत आम्हाला सांगितलं तसं?
<laughs> नाही नाही नाही, ते आमच्या पुराणीच ते ते बाबाजी होते ना, टोंगरे महाराज, रामटेकला राहत होते, त्यांनी सुद्धा हे माहिती सांगितला.
हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म. नाही, तुम्ही यूट्यूबवर जे व्हायरल झाले, एवढे लोकांना बघितला, हे तुम्हाला कोणी सांगितलं की तुम्ही हा यूट्यूबवर आले म्हणून?
हो हो. नाही, यूट्यूबवर आले म्हणून सऱ्यांनी माझ्या मुलानं सुद्धा पाहिला. आई म्हणे कशाला सांगली ग म्हणे तू म्हणे हे.
हां. <laughs>
नाही म्हणून मी सहज विचारले, तर म्हणलं मी सांगितलं म्हणलं, तर म्हणे सांगा तुझं तर म्हणे यूट्यूबवर म्हणे पूर्ण महाराष्ट्रभरच झाला म्हणत होता.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर आहे.
मी म्हण
महाराष्ट्र नाही, पूर्ण भारतात हे व्हिडिओ गेला आहे आणि पुष्कळ लोक पाहत आहे आणि ह्या डोंगरावर दर्शन करायला सगळे येत आहे इकडे.
हो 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 सगळे येत आहे. हो, सगळे सर्वच जण येत आहे आणि पावन सुद्धा होते.
हा, कारण तुमच्यामुळे. <laughs>
तर आपली मनोकामना सात बहिणी आपल्या पूर्ण करते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कोणतीही मनोकामना मागला तरी पण म मटण मच्छी खाऊन सऱ्यांनी तिथं जायचा नाही, तिकडून आले आपण खाऊ शकतो आणि परत गावाला जाऊ शकतो.
हम्म. हम्म. अच्छा अच्छा. इकडे वर्षातून काही पूजा वगैरे मोठी होते का?
पूजा व पूजा म्हणजे शिवरात्रीले महा मान पूजा होते आणि काला राहतो.
हम्म.
पहिल्या दिवशी जागृत राहते, दुसऱ्या दिवशी काला फुटते.
अच्छा अच्छा. त्या बहिणीचे काही नावं वगैरे तुम्हाला आठवण आहे का काही?
नावं वग नावं वगैरे मला तेवढी आठवण नाही, पण त्या सात मुली आहेत आणि त्या नवथड्याची वस्ती आहे त्याची, त्यांच्याच वडिलांनी सुद्धा येत आणून गुप्त केलेले आहेत.
हां. हम्म.
ते पहाडी म्हणजे वरून आपण त्या पहाडीवरून जातून त्या आतमधात सुद्धा पूर्ण असा पोकळ आहे.
अच्छा.
हं, पोकळ आहे. आपण त्या वरतवूनच जातो.
हम्म.
आपली मनोकामना जे मागतो ना, ते आपली मनोकामना पुरी होते.
हम्म, हम्म.
आणि त्या सुद्धा अशा खोदलेल्या नाही आहेत सात बहिणी.
हम्म.
त्या अशा आपण स्वतःवरून सगळ्यांनी उमटलेले आहेत पहाडावरती.
हम्म, हम्म.
उमटलेले आहेत. मग तुमच्यासारखे लोक याहाचे तर का म्हणायचे, अरे सात बहिणी पाहासाठी आलो आणि तुम्ही सेवन सिस्टर म्हणता. आम्ही मराठीत सात बहिणीच म्हणतो आताही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म,
आता मग त्या उमटल्या तर त्यांले म्हणजे वाट कोणी लोक यायचे ना तर का म्हणायचे, येतं तर काहीच नाही, नुसते गोटेच आहेत, पहाडच आहेत, का पाहायला आलो असे म्हणायचे.
हम्म.
तर ते तुमच्यासारख्यांनी सुद्धा त्या सातही मूर्त्या आणून सऱ्यांनी त्यांले पावन झाल्या, त्या सात बहिणी बरोबरी मांडून ठेवला.
हम्म, हम्म. अच्छा.
आता त्या तुम्हा आम्हाला सर्व लोकाला पावन होत्यात आणि लोक यायला भरपूर लागले.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा अच्छा. हो ना.
हो.
हां, इकडे समोर दुकानही लागले आहे ना पुष्कळ?
हो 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 हो.
हां, पहिले कमी होते.
पहिले कमी होते.
व्हिडिओ व्हायरल गेल्यावर लोक पुष्कळ येत आहे आणि दुकानही लागलेत ना, चालत आहे.
पुष्कळ येत आहे. हो, दुकाने लागले. हो, चालत आहे.
म्हणजे गावाला एक थोडं बहुत रोजगारही भेटला समजून जा, आहे ना?
हो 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 हो. आणि या सोनापूर गावापासून आपल्याला लगेच म्हणजे उन्नती होत आहे आणि आपण म्हणजे सुखातच आमचं जीवन जात आहे. पण असा दिंगा बटका कुठंच नाही झाला.
हम्म, हम्म.
काय येतं वाघ भेटला, काय हल्ला केलं मनुष्यावर, असा सुद्धा काय.
हम्म, हम्म.
आमच्या सात बहिणी आहेत ना, त्या खूप म्हणजे आम्हाला अं, खेडोपाडी ना आमच्या गावीसुद्धा त्या पावनच आहेत.
तर मी ना ऐकलो होतो इकडे वाघही आहे म्हणून, हे खरी गोष्ट आहे का?
हो, आहे आहे आहे.
अच्छा अच्छा.
वाघ आहे.
गावावाल्याला दिसला होता?
हो हो हो.
हा, अच्छा. ते हमला वगैरे करते का?
गावात नाही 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 ना, तू दिसल्यावरच ढोरा वासरावर हमला करू शकते.
हम्म, हम्म. हाँ हाँ.
माणसाला सुद्धा म्हणजे अजून काहीपर्यंत एवढी आमची वय झाली तर माणसावर हल्ला केला नाही.
अच्छा अच्छा.
<laughs>
जैसे कि लता भाई आजी ने हमें इतनी अच्छी इन्फॉर्मेशन दी है और यहाँ पर शेर भी है ऐसा कहा जाता है. अगर आप जब भी आए यहाँ पर तो ग्रुप के साथ आए, कम से कम तीन से चार मेंबर तो ज़रूर आए यहाँ पर.
हो.
वैसे किसी पे अभी तक शेर ने हमला किया नहीं है, फिर भी एक प्रिकॉशन लेके चलना ज़रूरी है.
हां. हो.
और इनका मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ कि इन्होंने अपना वक्त दिए और यहाँ के बारे में इतनी अच्छी इन्फॉर्मेशन हमें दी है. अब चलते हैं हम लोग.
हो.